धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी सर्वप्रथम माननीय मुख्यमंत्री महोदय आणि महाराष्ट्र शासनाचा मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो, अभिनंदनही करतो, कारण हा आपल्या येणाऱ्या पिढीसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आपली ज्या आपण देशाचा आधारस्तंभ म्हणतो अशी जवळपास बारा तेरा वर्षापासूनची संपूर्ण पिढी उद्ध्वस्त होण्याचं काम या ड्रग्ज, दारू, गुटखा या सगळ्या माध्यमातून होऊन राहिला आहे. आणि अंमली पदार्थांवर मध्ये लिप्त असणाऱ्यांवर जो आपण गुन्हा दाखल करणार आहोत त्यामध्ये संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये आपण कारवाई करणार आहोत. हे आपण निर्णय घेतला हा अत्यंत महत्त्वाचा आहे. परंतु अध्यक्ष महोदय, माननीय सुधीर भाऊंनी सांगितलं, अमितजींनी सांगितलं, ह्या हा सगळ्या सदस्यांचा तो त्याचा सार म्हणता येईल की यामध्ये इम्प्लिमेंट करणारी जी एजन्सी आहे हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. अध्यक्ष महोदय, मी नागपूरला शिकत असताना, मी धामणगावला राहणं होतं, कॉलेजला जातो, अपडाऊन करत असताना नागपूरवरून धामणगावला येताना मध्ये पुलगाव वर्धा जिल्हा लागतो, तिथे दारूबंदी होती. आणि अध्यक्ष महोदय, ट्रेनमधून येत असताना रोज पुलगावला नदीच्या काठावर मोठ्या प्रमाणात सगळ्या दारूच्या भट्ट्या लागलेल्या दिसत होत्या. आणि हे सगळं रोज पाहत असताना मी पेपरमध्ये लिहिलं अनेकदा की आम्हाला जे रोज दिसते ते विभागाला कसं दिसत नाही. म्हणजे ज्या भागात दारूबंदी आहे तिथं सर्रास सगळ्या भट्ट्या चालू आहे, आम्ही रोज पाहून राहिलो, रोज आम्हाला म्हणजे ट्रेनमधून जाताना सर्रास सगळ्या नागरिकांना दिसून राहिले आणि ते पोलिसांना दिसत नाही, असं कसं होऊ शकते? आणि हेच पद्धत आणि हेच सगळं आज पूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. त्यामुळं महत्त्वाचा विषय आहे की आपण जो कायदा आणतो आहे त्याचा धाक या सगळ्या पेडलर्सचा विषय असेल किंवा हा अत्यंत मह अध्यक्ष महोदय, जे लहान मुलं जे आहे त्यांना काही सुरुवातीलाच व्यसन राहत नाही, थोडा थोड्या गोष्टींची लालूच दाखवून, चॉकलेट देऊन, काही देऊन यामधून ते ड्रग्ज दिले जाते हळूहळू. आणि जेव्हा त्याला सवय लागते तेव्हा तो अस्वस्थ होतो, तेव्हा मग तो पुन्हा त्या माणसाला शोधतो जो रोज चॉकलेट देणार आहे, आणि मग तो त्याला सांगतो की हे करायचं असेल तर हे तुला घेऊन जावं लागेल. हे अत्यंत गंभीर पद्धतीने याचं सगळे हे चेन आहे, रॅकेट सुरू आहे. आणि हे छोटे छोटे मुलं याला बळी पडून राहिले, मग ते घरी सांगत नाही, त्यांना भीती दाखवल्या जाते, घरी सांगितलं तुझ्या आईवडिलांना मारण्यात येईल. खूप मोठं प्रचंड प्रमाणात या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. त्यामुळं हे किमान यामध्ये तरी या संपूर्ण विभागानं या पद्धतीनं जाऊ नये असं माझं मत आहे. आणि आपण मंत्री महोदयांनी यामध्ये सांगितलं की चेन क्रॅक करणे, ही चेन क्रॅक केव्हा होईल, हा चेनचाच भाग दुर्दैवानं असं म्हणावं लागतं अध्यक्ष महोदय की हे करणारे तर आहेच, पण यांना सहकार्य करणारे सुद्धा याच चेनचा भाग समजण्यात यावे. आणि जेव्हा माझी अशी विनंती आहे की गुन्हा सिद्ध होईल किंवा तो पकडला जाईल, त्याचा काहीतरी सहभाग सिद्ध होईल, यापेक्षा जे जबाबदार अधिकारी आहेत, जी जबाबदार यंत्रणा आहे, ज्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये ह्या गोष्टी घडत आहेत, अध्यक्ष महोदय, एक पूर्ण पिढी उद्ध्वस्त होऊन राहिली, परिवारच्या परिवार उद्ध्वस्त होऊन राहिले. आणि हे आम्ही पाहत असताना आम्हाला जे सामान्य लोकांना दिसते ते यांना दिसत नाही असं होऊच शकत नाही. माझ्या मतदारसंघात नांदगाव खंडेश्वर तालुका आहे, लोणी म्हणून गाव आहे. अध्यक्ष महोदय, एम पीमधून गुटखा तिथे आहे, तिथे मोठं गोडाऊन आहे.
आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये, आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये तिथून सप्लाय होऊन राहिला. वारंवार सांगूनही कुठल्या कारवाया होत नाही. अशाच पद्धतीने जर चालत राहिलं तर हे संपूर्ण उद्ध्वस्त होऊन जाईल. आणि जसं माननीय सुधीर भाऊंनी सांगितलं उडदा पंजाबचं उदाहरण, ही वेळ याला वेळ लागणार नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की या कायद्याचा धाक जेवढा हे करणाऱ्यांना आहे त्याच्यापेक्षा जास्त धाक माझ्या क्षेत्रात जर हे झालं तर मलाही यामध्ये समाविष्ट केलं जाईल, माझ्यावरही कारवाई होईल. ही भीती त्या यंत्रणेला जोपर्यंत राहणार नाही तोपर्यंत ते थांबणार नाही. कारण हे पैसा कमवण्यासाठी लोक हे करत असतात. त्याच्यामुळं जिथं कुणाला अडचण आहे, काम करण्याची मानसिकता नाही आहे, आळशी झाले आहे, असे लोक हे धंदे करणारच आहे. हे धंदे थांबवता येईल ही यंत्रणा यामध्ये सक्षम करणं आवश्यक आहे. आणि त्यांची त्यांना हा धाक या कायद्याचा, मला असं वाटतं की या कायद्यामध्ये त्यांनाही समाविष्ट करावं. ज्याच्या कार्यक्षेत्रात ही गोष्ट घडेल, वारंवार तक्रारी होऊनही घडत असेल तर त्या संबंधित यंत्रणेच्या सर्व अधिकाऱ्यांवर चौकशी लावून, त्यांची ई ओ डब्ल्यूच्या माध्यमातून चौकशी लावून, बाकी आपली जी काही यंत्रणा आहे त्या सगळ्यांच्या माध्यमातून, इन्कम टॅक्सच्या माध्यमातून चौकशी लावून यांची जी काही आर्थिक स्थिती सुधारत आहे या सगळ्या गोष्टी तपासल्या पाहिजे. त्यांनी नोकरीला लागताना त्यांची असलेली आर्थिक स्थिती आणि नंतर असणारी आर्थिक स्थिती ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला तर कोण यामध्ये इन्व्हॉल्व आहे हे शंभर टक्के लक्षात येईल. माझी या माध्यमातून शासनाला विनंती आहे, अत्यंत चांगलं बिल आणलं आहे, मी अभिनंदनही करतो. पण येणाऱ्या आपल्या देशाच्या आधारस्तंभाला जर जपायचं असेल, या पिढ्यांना उद्ध्वस्त होण्याचं थांबवायचं असेल तर निश्चितपणे यंत्रणेवर अंकुश लावणं आवश्यक आहे. त्या संदर्भातही यामध्ये व्यवस्था असावी अशी विनंती करतो. धन्यवाद.